आणि ते काढण्यात ते RTI वापरला होता, ते मी वापरलं होतं शस्त्र. ते माहिती जेव्हा काढली तेव्हा जे जस्टिफिकेशन झालेलं होतं पाण्याचं अलोकेशनचं, सगळे आकडे फुल्ली फज्ड आकडे होते, फोर्ज केलेले आकडे होते, नुसतं ते टेबल जुळवण्यासाठी, जस्टिफाय करण्यासाठी अलोकेशन. ज्या दिवशी दुपारी 12-1 वाजता ही सुनावणी झाली, त्याच दिवशी संध्याकाळी तेव्हाचे उपमुख्यमंत्री, नाव घेणार नाही, त्यांनी त्या आरक्षणाला स्थगितीचा आदेश काढला त्याच दिवशी संध्याकाळी. ही आहे RTIची पॉवर. आणि त्यानंतर जर पद्धतशीर फॉलोअप केला तर कॉर्पोरेट क्षेत्रात आम्ही दिवस रात्र प्रॉब्लेमच सॉल्व्ह करतो, ज्या सिच्युएशन असतात, काय असतात. पण आता आमचं लक्ष थोडंसं या प्रॉब्लेम्सकडे आहे आणि काही करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मंचावरचे मान्यवर खूप मोठे मोठे कामं करतायत, पण आम्ही आमच्या वैयक्तिक लेवलवर छोटं छोटं एक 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 एक, one thing at a time असं करतोय.